मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या माझे रॉयल विचार यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत या व्हिडिओपर्यंत पोहोचले असाल किंवा सहज यूट्यूब उघडले आणि आपला व्हिडिओ तुमच्यासमोर पडला असेल तर 100% आपल्या व्हिडिओच्या चॅनेलच्या सबस्क्राईबमध्ये सबस्क्राईब करा आणि इथून पुढचे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपले नक्कीच सभासद सदस्य व्हा. मित्रांनो, आजचा विषय काय आहे तुम्ही समजून घेतलंच असेल, कारण आत्ता महाराष्ट्रात सगळ्यात हॉट टॉपिक कुठला असेल, राजकारणापेक्षा हॉट टॉपिक कुठला असेल तर तो आहे सूरज चव्हाणचा. सूरज चव्हाण एक साधं सिंपल गावठी नाव, परंतु त्या नावाला इतकं ब्रँड बनवलं आणि अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर देशात ज्या नावाची चर्चा झाली ते म्हणजे SQRQZQ गोलीगत सूरज चव्हाण. SQRQZQ गोलीगत याचा अर्थ माहीत नसला तरी सूरज चव्हाण या शब्दाचा, या वाक्याचा आणि या नावाचा अर्थ समजून घ्या. एक अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातून, गोरगरीब कुटुंबातून आईवडिलांचं छत्र हरवल्यानंतर सुद्धा आयुष्याची शिदोरी सोबत घेऊन चाललेला, परंतु आयुष्याच्या अत्यंत चांगल्या वळणावरती एक नवीन आयुष्य भेटलेला तो म्हणजे सर्वांचा टोटली महाराष्ट्राचा लाडका बारामतीचा मोडवे या गावचा सूरज चव्हाण. मित्रांनो, तो त्याची एकूणच बॅकग्राऊंड जर आपण पाहिलं तर तो रामोशी समाजातून येतो आणि रामोशी समाजातून आलेला एक मुलगा जो आज संपूर्ण देशात नाव गाजवतोय, खरंच त्या समाजासाठी आणि त्याच्यासाठी खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. शेवटी मित्रांनो, मराठी माणसानं मराठी माणसाला सपोर्ट करावा आणि त्याचा सपोर्ट इतका बनावा की त्याला पुढचं भविष्य त्याचं अत्यंत सुलभ आणि एकदम स्वच्छ दिसावं. मित्रांनो, या सूरज चव्हाणचा बॅकग्राऊंड जर पाहिलं आपण तर सूरज चव्हाण हा आधी टिकटॉकवरती होता, त्याच्यानंतर तो इन्स्टावरती आला, तो रील स्टार झाला. जवळजवळ 1 मिलियनपर्यंत त्याचे सबस्क्रायबर होते, सॉरी 1 मिलियनपर्यंत त्याचे फॉलोअर्स होते. परंतु तो बिग बॉसमध्ये गेल्यानंतर त्याचे फॉलोअर 2 मिलियन झाले. म्हणजे आत्तापर्यंतचा प्रवास त्याचा 1 मिलियनपर्यंत होता, परंतु बिग बॉस नंतर त्याला 1 मिलियन हे बोनस लोकं त्याला जोडली गेली आणि त्याचं अत्यंत व्यवस्थितपणे त्याचा संपूर्ण प्रवास बिग बॉसचा आपण पाहत गेलो. बिग बॉसमध्ये त्याने अत्यंत डोक्याने शांततेने खेळला, तो सगळ्यांशी हसून खेळून राहिला, कोणाशी भांडण नाही, तंडण नाही, काही नाही. आणि अत्यंत इमोशनल वेळेस इमोशनल होणं आणि लोकांची सिंपत्ती गोळा करणं हे सुद्धा सोपी गोष्ट नसते. सिंपत्ती ही त्याच लोकांना मिळत असते ज्यांच्यात ती क्षमता असते. यात सूरज चव्हाणने मित्रांनो बिग बॉसचा आत्ता सीझन 5चा मराठीचं बिग बॉस आल्यानंतर ही पाचवी सीझन म्हणजे पाचवा सीझन होता. या सीझनमध्ये रितेश विलासराव देशमुख सर यांच्यासारखा एक अत्यंत मराठी कडवट मराठी अभिनेता त्या ठिकाणी होस्ट करायला आला आणि ते होस्ट करत असताना सूरज चव्हाणसारख्या अत्यंत सर्वसामान्य गरीब कुटुंबातून गावाकडून आलेल्या मुलाला व्यवस्थित सांभाळून घेऊन त्याचं एकूणच पुढचं सगळं भविष्य उज्ज्वलून टाकणाऱ्या त्या रितेश देशमुख सरांना खरंच शुभेच्छा दिल्या पाहिजेत, खरंच त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे की अशी अशी महाराष्ट्रामध्ये हिरे आहेत ते त्यांनी समजून घेतलं, जवळून पाहिले आणि त्यांना चमकवण्याचं त्यांनी एक बक्षीस दिलं.
अशा रितेश देशमुख सरांचं सुद्धा कौतुक झालंच पाहिजे. त्याच्यानंतर सूरज चव्हाणचं सीझन 5मध्ये जिंकल्यानंतर त्याच्या बाबतीत अनेकांनी वेगवेगळे कयास लावले की तो सिंपती घेऊन जिंकला वगैरे, असं केलं तसं केलं. सिंपती घेऊन जिंकण्यासाठी सुद्धा सिंपती मिळवावी लागते आणि ती मिळवण्यासाठी सुद्धा लोकांमध्ये आपल्याबद्दल काहीतरी भावना जावी लागते आणि ती भावना सूरजबद्दल गेली. संपूर्ण महाराष्ट्र सूरजला एक काही दिवसांपूर्वी बिग बॉसमध्ये येण्या अगोदर एक खूप म्हणजे टार्गेट मुलगा किंवा खूप टवार किंवा खूप अशा एका वेगळ्याच गोष्टीमध्ये संबोधत होता. परंतु हे सगळं पाहिल्यानंतर तो बिग बॉसमध्ये गेल्यानंतर त्याने त्याची जर्नी सांगितली, त्याचं आयुष्य कसं घडतंय सांगितलं, त्याने कशा पद्धतीने त्याचा प्रवास झाला ते सांगितलं आणि ऐकल्यानंतर प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये कुठेतरी एवढीशी जागा त्यांनी 100% केली आणि प्रत्येक मराठी माणसाला वाटलं की सूरज चव्हाण हा जिंकला पाहिजे, सूरज चव्हाणवरती कुठे ना कुठेतरी आपला सर्वांचा हक्क आहे, तो या सीझन 5चा विजेता झाला पाहिजे आणि तो सीझन 5चा विजेता झाला. नॅरेटिव्ह त्याने हे सेट केलं की सहानुभूती 100% त्याला मिळाली का, तर हो मिळाली, परंतु सहानुभूती हे मिळणंसुद्धा खूप गरजेचं असतं, ते कोणाला मिळतं यावरती डिपेंड असतं. कारण त्याच्यासोबतचा जो टॉप म्हणजे टॉप 5 राहिले होते, त्याच्यानंतर 4 राहिले, त्यानंतर 3 राहिले आणि त्याच्यानंतर 2 राहिले. खरं तर अभिजित सरसुद्धा खूप सुंदर खेळत होते आतापर्यंत आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत होता तो सूरज.